Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. वीरशैव कक्कया समाज बांधव व रविवार पेठेतील समस्त नागरिक यांच्या वतीने महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमती जयश्री चंद्रकांत जाधव यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नामदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब मार्गदर्शन करताना या प्रसंगी श्री अनिल राजहंस पोळ, श्री चंद्रकांत पुंडलिक सोनवणे, श्री दिलीप दिगंबर कोकणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रत्येक लहान थोर वर्ग आपल्याशी पाठीशी राहील. साहेब, आपले आशीर्वाद आज आमच्या रविवार पेठ वीरशैव कक्कया समाज, वीरशैव कक्कया समाज बांधव व वकील सर्व नागरिक यांच्याबरोबर राहू देत.
या प्रसंगी भागातील प्रमुख कार्यकर्ते व मान्यवर श्री रवी भटकर, श्री नंदू कोकणे, श्री गंगाराम भटकर, श्री संजय
यात मला माझी शुभेच्छा.
वीरशैव कक्कया समाजाच्या दंगेचं भीती एवढी घेतलेली आहे की देशातली लोक तिला
भटकर, बाळू सातपुते, कांतीलाल भटकर, रोहन भटकर, राहुल भटकर, विजय भटकर, यश वाघमारे, ऋषिकेश सोनवणे, ओमकार परदेशी, चंद्रकांत भटकर व इतर नागरिक उपस्थित होते. उपस्थित सर्व नागरिकांनी काँग्रेस आयचे उमेदवार श्रीमती जयश्री चंद्रकांत जाधव यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. या प्रसंगी आभार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.